नमस्कार, मी अश्विनी, आशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये छोट्या मुलांच्या स्नॅक्ससाठी आपण गोड असा चिवडा बनवणार आहे, ते मक्याच्या पोह्याचा. पटकन होतो. चला तर मग मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला इथे मक्याच्या पोहेचा गोड चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी मक्याचे पोहे घेतलेले, काही साहित्य घेतलेले. प्रथम मी शेव करून घेणार आहे फिक्की त्यात घालण्यासाठी. तर शेवसाठी काय काय साहित्य लागतं ते प्रथम आपण बघूया. शेवसाठी आम्ही इथे घेतलेले बेसन पीठ घेतलेले, एक वाटी घालून घेतले, एक वाटी पुन्हा घेतले, म्हणजे 2 वाटी आपल्याला फुल भरून बेसन घेतलेलं आहे. तर एक सपाट वाटी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. आपण पावसाळ्यात बनवत आहोत म्हणून तांदळाचं पीठ अवश्य आहे घालणं. म्हणजे काय होतं, आपली शेव जी असते ती मस्त अशी महिनाभर कुरकुरीत अशी राहते. त्यातच घालूया चवीनुसार मीठ, थोडासा ओवा, अबडधोबड ठेचून घेतलेला ओवा आहे, ओवा घालून घेते. 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे. मऊ करून घ्यायचा गोळा आपल्याला. तेलाचा हात लावून आपण छान असं मऊ करून घेतलेलं आहे पीठ. आता छान आपण हे भांडं घ्यायचं, आपलं चकलीचं जो साचा असतो तो घेतलेला आहे. त्यात मी चकलीची डिश काढून शेवची थाळी घालून घेतलेली आहे आणि बारीक थाळी घेतलेली आहे. या पद्धतीने मी घालून घेतलेली आहे. आता शेवचं जे पीठ आहे ते घालून घेऊया. छान असा लंबुळता आकार करून घ्यायचा आपल्या पिठाचा या पद्धतीने आणि त्यात घालून घ्यायचं. घालून घेतलेले आता आपण झाकण लावून घेऊया शेवचं, म्हणजे शेवच्या भांड्याचं या पद्धतीने. तेलही गरम करण्यासाठी ठेवून घेतलं होतं. तेल छान गरम झालं की आपण जास्त आपल्याला कडकडीत तेल असं नाही पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आपलं तेल. मस्त अशी मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायची, जास्त बारीक गॅस आपल्याला ठेवायचा नाही. एका साईडने झाली, पलटू करून घेऊया.
मस्त कलर खूप छान आलेला आहे. शेव झालेली आहे, बबल कमी झाले म्हणजे आपली शेव झालेली आहे. आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व शेव करून घेणार आहोत आपण. या पद्धतीने सर्व शेव आपली तयार झालेली आहे. मस्त अशी कुरकुरीत आपली शेव झालेली आहे आणि अजिबात तेलकट नाही झाली. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. चिवडा बनवायचा आहे आपल्याला मक्याच्या पोह्याचा, त्यासाठी मक्याचे पोहे वगैरे त्याच तेलात आपण तळून घेणार आहोत. आपली शेव झालेली आहे, त्याच कढईमध्ये आपण मक्याचे पोहे सुद्धा तळून घेणार आहोत. पटपट छान गरम झालेलं आहे तेल. अतिशय छान होतं आणि पटपट होतात हे पोहे तळायला. मकाचे पोहे तळून झाले, त्यातच आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. मस्त आपल्याला खरपूस असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आपले शेंगदाणे छान असे खरपूस असे तळून झालेले आहे. कलर मस्त असा आलेला आहे तांबूस. आता आपण काढून घेऊया. त्यातच घालून घेणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता आपण स्वच्छ धुवून घेतलेला आणि निथळून घेतलेला मस्त. आपले सर्व मक्याचे पोहे, शेंगदाणे आणि कढीपत्ता मस्त असं तळून झालेलं आहे. इकडे शेव सुद्धा आपली झालेली आहे. तर मी मस्त शेव त्यात चुरून घेते. अगदी कुरकुरीत अशी आपली शेव झालेली आहे. आता त्यावर आपण घालून घेणार आहोत चवीनुसार पिठी साखर. आपल्याला गोड करायचं आहे त्यासाठी पिठी साखर आणि चवीनुसार मीठ. मीठ अगदी थोडं घालायचं आणि मिक्स करून शेव आपल्याला बारीक करायची या पद्धतीने, म्हणजे छान वाटते, खायलाही खूप छान लागते. बघत असाल तर आपला गोड चिवडा अतिशय छान झालेला आहे. मी 2 चमचे, आपण जे नॉर्मल चमचे असते, 2 चमचे पिठी साखर घातलेली, 1 चमचा मीठ घातलेले आहे. अतिशय मापात असं झालेलं आहे आणि खूप छान असा दिसत आहे. दिसण्याबरोबर टेस्टी सुद्धा तेवढंच झालेलं आहे. मुलांच्या स्नॅक्सला खूप छान अशी ही आपली recipe झालेली आहे आजची. नक्की ट्राय करून बघा मुलांच्या स्नॅक्ससाठी. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.